सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराजांना उद्विग्न मनस्थितीत कळकळीने ही प्रार्थना करणार आहोत. त्यामुळे आपल्याला त्वरितच मनशांती लाभेल. नशिबाचा लेखा हा कुणालाच चुकला नाही. प्रत्येकाच्या जीवनात कधी सुख तर कधी दुःख हे वेगवेगळ्या प्रकारे असतेच. अशा परिस्थितीत माणूस कधीकधी खूप हताश आणि निराश होत असतो. पण ह्या परिस्थितीत न डगमगता खंबीरपणे परिस्थितीला तोंड द्यायचे असते आणि अशा परिस्थितीला सामोरे जाण्याचे बळ स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. सगळे दिवस सारखे नसतात. सुखदुःखाचा ससेमिरा सुरूच असतो. आनंदाचे दिवस निघून जातात, पण दुःखाच्या क्षणी देवाची आठवण होते. सुख मलाच का the less आहे हे आपण देवाला विचारत नाही, मात्र माझ्याच वाट्याला दुःख का the less असा देवाला जाब विचारतो. देव मदत करत नाही म्हणून त्यालाच बोल लावतो. त्याऐवजी आहे ती स्थिती स्वीकारून संकटाला सामोरे जाण्याची ताकद देवाकडे मागायची. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढा मोठा दिलासा असतानाही डगमगण्याची गरज नाही. त्याऐवजी अशाप्रमाणे प्रार्थना रोजच्या उपासनेत समाविष्ट करा. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणा. त्यामुळे मन स्थिर शांत होईल, विचार थांबतील आणि पूर्णपणे समर्पण भाव जागृत होईल. अशा स्थितीत स्वामींना विनंती करा. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकटकाळात न डगमगता ही प्रार्थना अवश्य करा. स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला या परिस्थितीला तोंड देण्याचे बळ देतील. तर ही प्रार्थना मी तुम्हाला ऐकवणार आहे. त्यामागील भाव समजून उमजून घ्या. त्यामुळे मन स्थिर होईल, शांती लाभेल, विचार थांबतील. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ शीन देऊ. हृदयी वससी परी नच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा, जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दावसी इह पर नश्वर, मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
ही प्रार्थना ऐकल्याने बघा तुमचे हृदय कसे भरून येते. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हे गुपित कायम लक्षात ठेवा. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करून देवकार्य करणे हेच अपेक्षित आहे. जो ही सूत्रे सांभाळतो भगवंत त्याचे रक्षण करतो. त्यामुळे संकटकाळात उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्तसाद घाला. स्वामी निश्चित तुम्हाला मदत करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.